आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे, खास करून Mulank 8 वाल्या व्यक्तींसाठी. म्हणजे जर का तुमचा जन्म हा कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 तारखेला झालेला असेल तर आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. कारण तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे की आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार आणि आपल्या अंकशास्त्रानुसार जर का आपण जे काही उपाय आहेत आणि ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत जर का आपण त्याचं पालन केलं तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणीवरती आपण आवश्यक मात करू शकतो. म्हणून म्हणजे आजची व्हिडिओ तुम्ही थोडक्यात समजून घ्या. तर म्हणजे सर्वात पहिले आपण समजून घेऊया की ज्या व्यक्तींचा जन्म 8, 17 आणि 26 तारखेला होतो ह्या माणसांचं जे व्यक्तिमत्व आहे ते कसं असतं. तर म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. Mulank 8 असलेल्या व्यक्तींवरती शनिदेवाचा प्रभाव असतो आणि शनिदेवाला आपण न्यायाची देवता मानतो. म्हणजे याचा अर्थ एक गोष्ट तुम्हाला समजली असेल की Mulank 8 असलेली व्यक्ती ही न्यायप्रिय असते, म्हणजे कधीही कोणावरती अन्याय करत नाही आणि जर का कुठे अन्याय होत असेल तर ही व्यक्ती तो झालेला अन्याय सुद्धा सहन करत नाही, त्या ठिकाणी ते आवाज उठवते, मग समोर कितीही माणसं असू द्या, अशी तुमची पर्सनॅलिटी असते. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला समजली असेल की शनीचा प्रभाव असल्यामुळे तुम्ही कोणावरती अन्याय करत नाही आणि अन्याय होत असेल तर तो अन्याय सहन होत नाही. म्हणून ज्या व्यक्तींचा जन्म 8, 17 आणि 26 तारखेला होतो ह्या व्यक्तींसोबत मैत्री करणं हा एक चांगला फायदा होऊ शकतो. कारण जर का तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स आले आणि तुम्हाला जर का कोणी त्रास देत असेल, काही समस्या आल्या आणि जर का तुमच्यासोबत 8, 17 आणि 26 तारखेला जन्म झालेली व्यक्ती तुमच्यासोबत असेल आणि तुम्ही चुकीचं काम करत नसाल तर ही व्यक्ती तुम्हाला शेवटपर्यंत साथ देणार आहे. तर सर्वात पहिली गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की शनीचा प्रभाव असल्यामुळे Mulank 8 असलेली व्यक्ती ही अतिशय न्यायप्रिय असते. दुसरी गोष्ट म्हणजे शनीला आपण कर्मदेवता मानतो, कारण शनिदेव काय करतात, आपल्या कर्माची आपल्याला फळं देत असतात. मग आपण जर का चांगलं कर्म केलं तर चांगली फळं, वाईट कर्म केलं तर वाईट फळं. तर कर्माची देवतेचा तुमच्यावरती प्रभाव असल्यामुळे तुम्ही सुद्धा अत्यंत कर्मशील असता, म्हणजे तुम्ही सुद्धा अतिशय मेहनती असता, दिवस रात्र काबाड कष्ट करता आणि मेहनत करून उच्च लेवलला तुम्ही पोहोचत असता. परंतु एकंदरीत जर का विचार केला तर शनीचा प्रभाव असल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला स्ट्रगल खूप जास्त करावा लागतो, तुम्हाला संघर्ष खूप जास्त करावा लागतो. कोणतीही गोष्ट म्हणजे तुम्हाला सहसा मिळत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का व्यवस्थित तुम्ही विचार केला, अभ्यास केला तर तुम्हाला समजेल की शनिदेवाला सुद्धा आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल करावा लागला. जी त्यांना कर्मप्रधान देवता, न्यायाची देवता जी उपाधी मिळालेली आहे ती सहसा मिळालेली नाही आहे. त्यासाठी त्यांना खूप कठीण परिश्रम करावे लागले.
त्याच्यासोबत तुम्हाला अजून एक गोष्ट समजेल की जर का तुम्हाला शनी ग्रहापर्यंत पोहोचायचं असेल तर शनी ग्रहाच्या बाजूला आउटरला लेअर आहे, ती लेअर क्रॉस केल्याच्या नंतरच तुम्ही तिथपर्यंत पोहोचता. याचा अर्थ एक आपल्याला सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये जर का तुम्हाला एखादी गोष्ट साध्य करायची असेल, तुमचं जे काही उद्दिष्ट आहे ते तुम्हाला जर का साध्य करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा आयुष्यामध्ये स्ट्रगल हा करावा लागतो. विदाऊट स्ट्रगल तुम्हाला काहीच भेटत नाही. परंतु एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण तुमच्यावरती शनिदेवाचा प्रभाव आहे. जर का बाकीच्या ग्रहांचा व्यवस्थित विचार केला तर बाकीचे ग्रह काय करतात, जसं सूर्यदेव म्हणा, चंद्रदेव म्हणा, तुम्हाला सफलता देतात, यश देतात, परंतु जेवढ्या वेगाने देतात तेवढ्याच वेगाने ते काढून सुद्धा घेत असतात. परंतु शनिदेवाचं असं नाहीये. शनिदेव हे तुमचे कर्म पाहतात आणि जर का तुम्ही मनापासून मेहनत घेत असाल तर नक्कीच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये थोडा उशिरा का होईना, परंतु यश हे तुम्हाला नक्कीच भेटत असतं. यश तुम्हाला हे भेटतच भेटतं. म्हणून तुम्ही खरंच खूप जास्त भाग्यशाली आहात. एक छोटंसं उदाहरण देतो. आपल्याला माहितीच आहे की जे आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, त्यांचा जन्म हा 17 तारखेला झालेला आहे. अल्टिमेटली त्यांचा Mulank 8 आहे. तुमच्याप्रमाणेच त्यांच्यावरती सुद्धा शनिदेवाचाच प्रभाव आहे. तर तुम्ही जर का त्यांचा व्यवस्थित अभ्यास केला, विचार केला, तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते की शनीचा प्रभाव असल्यामुळे त्यांना सुद्धा आयुष्यामध्ये अतिशय खडतर मेहनत करावी लागली. सुरुवातीच्या क्षणाला जर का व्यवस्थित बघितलं तर चहा विकणारा एक सर्वसाधारण गरीब घरातील जन्मलेला मुलगा आणि आजच्या घडीला आपल्या भारत देशाचा राजा, कारण प्रधानमंत्री आहेत म्हणजे आपण राजाच म्हणू शकतो. तर हा त्यांच्या आयुष्याचा झालेला प्रवास. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते ती म्हणजे त्यांनी केलेले अथक प्रयत्न, हार्डवर्क, आणि केलेले हार्डवर्क शेवटी वाया गेले नाहीत. तर या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की शनीचा प्रभाव असल्यामुळे म्हणजे खरंच तुम्ही खूप भाग्यशाली आहात, कारण आज भले तुम्हाला यश उशिरा भेटणार आहे परंतु आयुष्यामध्ये नक्कीच यश तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यासोबत अजून एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की शनीचा प्रभाव असल्यामुळे तुमचा जन्म हा आयुष्यामध्ये काहीतरी भव्य आणि दिव्य म्हणजे एखादं मोठं कार्य करण्यासाठी झालेला आहे. म्हणून म्हणजे सुरुवातीला शनिदेव तुमची टेस्ट घेतात, परीक्षा घेतात आणि त्याच्यानंतर परीक्षा घेतल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये स्ट्रगल करावा लागतो खूप. शनिदेव तुम्हाला अक्षरशः पॉलिश करतात, प्रत्येक गोष्ट शिकवतात. परंतु जर का तुमच्यामध्ये हिंमत असेल, तुमच्यामध्ये पेशन्स असतील, तुमच्यामध्ये धैर्य असतील, तर मी नक्की सांगू शकतो की काही वेळाने तुम्हाला शनिदेव अशा प्रकारे मजबूत बनवतात की आयुष्यामध्ये एखाद्या उच्च ठिकाणी तुम्ही गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मॅनेज करता. म्हणून जर का आपण व्यवस्थित विचार केला तर Mulank 8 असलेली व्यक्ती ही काही वेळाच्या नंतर टॉपच्या पोझिशनला अवश्य पोहोचते. त्याच्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण असतं तुमचं हार्डवर्क, कारण तुम्ही कठीण कठोर अशी मेहनत घेता, कठोर असे परिश्रम घेत असता, म्हणून अतिशय तुम्ही भाग्यशाली आहात असं मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याच्यासोबतच तुमच्यावरती शनीचा प्रभाव आहे आणि शनी ग्रहावरती म्हणजे ऑक्सिजनचा पुरवठा खूप कमी आहे आणि म्हणूनच तर ती जी स्थिती आहे ती तुमच्या शरीरामध्ये सुद्धा दिसून येते. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये सुद्धा ऑक्सिजनची मात्रा कुठे ना कुठे कमी असते आणि आपल्याला माहितीच असेल की ज्या माणसाच्या बॉडीमध्ये ऑक्सिजनची कमतरता असते आणि कार्बन डायऑक्साईड जास्त असतो त्या माणसाच्या डोक्यामध्ये सतत विचार चालू असतात आणि म्हणूनच म्हणजे विचार सतत चालू असल्यामुळे तुम्हाला स्ट्रेस येतो आणि तुमच्या डोक्यामध्ये राग सुद्धा खूप भयानक असतो. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही थोडा वेळ प्राणायाम केलात, योगा केली तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की ज्या व्यक्तींवरती शनीची साडेसाती येते अशा व्यक्तींना पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावायला सांगतात. याच्या मागे कारण काय आहे म्हणजे जे पिंपळाचं झाड आहे ते सर्वात जास्त ऑक्सिजन सोडत असतं आणि तुमच्या बॉडीमध्ये ऑक्सिजनची कमतरता असते. अशा वेळी जर का तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या खाली जाऊन दिवा पेटवला तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. परंतु मी आपल्याला प्रॅक्टिकल सांगू इच्छितो की जर का तुम्ही योगासन प्राणायाम केलात तर नक्कीच तुमच्या बॉडीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होऊन आयुष्यामध्ये घेतलेले सर्व निर्णय तुम्ही योग्य सिद्ध करू शकता. त्याच्यासोबत म्हणजे मला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं की शनीचा तुमच्यावरती प्रभाव असल्यामुळे तुम्ही जे काही ठरवाल ते नक्कीच ती गोष्ट तुम्हाला आयुष्यामध्ये भेटणार आहे. शनिदेव नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये चमकवणार आहेत, परंतु तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कशा प्रकारे चमकायचं आहे. तुम्हाला लोकांचं भलं करून, लोकांना चांगली मदत करून टॉपच्या पोझिशनला जायचं आहे की लोकांचं वाईट करून त्यांना त्रास देऊन तुम्हाला टॉपच्या पोझिशनला जायचं आहे, कारण चमकणार तर तुम्ही नक्कीच आहात. एक छोटंसं उदाहरण देतो. जसं मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की आपल्या भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब लोकांची कामं करून, लोकांची मदत करून आजच्या घडीला भारत देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. त्याच्यासोबत अजून एक उदाहरण देतो. भारत देशातला सर्वात मोठा युट्यूबर आजच्या घडीला ध्रुव राठी, तुम्ही यांच्या व्हिडिओ बघितले असणारच, म्हणजे कित्येक मिलियन लोकांनी यांना फॉलो केलेले आहेत. तर असा हा टॉपचा युट्यूबर लोकांनी यांच्यावरती भरभरून प्रेम केलेला आहे, संपूर्ण भारत देशामध्ये पॉप्युलर आहेत. तर यांचा Mulank सुद्धा 8 आहे.
तर सांगायचा उद्देश सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जर का तुम्ही लोकांच्या भल्यासाठी काम केलात तर नक्कीच तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये चमकू शकता. जर का आजूबाजूला व्यवस्थित पुढारी मंडळी बघितलीत तर त्यांचा मुलांक किंवा भाग्यांक 8 तुम्हाला दिसून येऊ शकतो. आता नुकतीच झालेली इलेक्शन महाड तालुक्याचे जे आमदार आहेत भरतशेठ गोगावले साहेब यांचा भाग्यांक सुद्धा 8 आहे, जन्मतारखेची टोटल 8 आहे, त्यांच्यावरती सुद्धा शनीचाच प्रभाव आहे. तर जर का तुम्ही लोकांच्या भल्यासाठी काम केलात तर नक्कीच मी सांगू शकतो की तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये चमकणार आहात आणि लोकांमध्ये खूप पॉप्युलर व्हाल. परंतु जर का शनीचा निगेटिव्ह इम्पॅक्ट बघितलात तर तुम्ही लोकांसाठी, समाजासाठी, देशासाठी खूप घातक सुद्धा ठरू शकता. जर का तुम्ही गँगस्टर लोक बघितलीत, ज्या लोकांनी बॉम्बस्फोट केलेत, लोकांना त्रास दिलेत, अशा माणसांचा मुलांक सुद्धा 8 येतो. तुम्हाला माहीत असेल की मुंबईला जे बॉम्बस्फोट झाले त्याच्यामध्ये जे दाऊद इब्राहिम आहेत त्यांचा सुद्धा नाव घेतला जातो, तर त्यांची जन्मतारीख 26 आहे. अल्टिमेटली त्यांच्यावरती सुद्धा शनीचाच प्रभाव आहे. तर आजच्या घडीला आपण त्यांना त्यांचं नाव किती म्हणजे पॉप्युलर तर आहेच, परंतु वाईट मार्गामध्ये पॉप्युलर आहे. जे गँगस्टर आहेत तुम्हाला माहितीच असेल की कितीतरी गँगस्टर आहेत, मी सर्वांची नावं या ठिकाणी सांगत नाही, परंतु मुंबईमध्ये टॉपचे जे गँगस्टर आहेत त्यांचा मुलांक सुद्धा 8 येतो. त्याच्यासोबतच तुम्हाला माहितीच असेल की ओसामा बिन लादेन यांनी अमेरिकेच्या टॉवरवरती अटॅक करून जे अमेरिकेचे जे 2 उंच टॉवर आहेत ते पूर्णपणे उद्ध्वस्त केलेत. कित्येक लोकांची हानी झालेली आहे, कित्येक लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. तर त्यांचा भाग्यांक हा 8 येतो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की शनिदेवाचा प्रभाव आहे, तुम्हाला अफाट अशी शक्ती भेटलेली आहे. तर जर का तुम्ही ती शक्ती विधायक मार्गासाठी वापरलीत, लोकांच्या भल्यासाठी, समाज कल्याणासाठी वापरली, तर नक्की सांगू शकतो की तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये यशाच्या शिखरावरती तुम्हाला पोहोचल्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. परंतु जर का तीच शक्ती वाईट मार्गाला गेली तर तुम्ही समजू शकता की किती मोठ्या लेवलला ही लोक वाईट करू शकतात. म्हणून जर का तुमच्या घरामध्ये अशी लहान मुलं असतील तर मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही अशा मुलांना व्यवस्थित त्यांच्यावरती संस्कार केलेत, लहानपणापासून त्यांना पोलिसांची, आर्मीची, नेव्हीची ट्रेनिंग दिलीत, देशाबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम जागृत केलात, तर नक्कीच ही मुलं आपल्या देशासाठी खूप चांगली विधायक शक्ती म्हणून उदयास येऊ शकतात. तर तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की Mulank 8 असलेल्या व्यक्तींचं, म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 8, 17 आणि 26 तारखेला होतो, ही माणसं स्वभावाने कशी असतात. तर म्हणजे सर्वात पहिला पॉईंट तुम्हाला व्यवस्थित समजला असणारच. आता आपण तुमच्या स्वभावाचा एक अत्यंत दुसरा महत्त्वाचा पॉईंट समजून घेऊया, तो आहे तुमच्या करिअरच्या बाबतीत तुम्हाला कोणत्या क्षेत्रात कार्य केलं पाहिजे. म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. तुम्हाला माहितच असेल की जर का एखाद्या व्यक्तीने चुकीच्या क्षेत्राची निवड केली तर आयुष्यभर त्या व्यक्तीला पश्चाताप करावा लागतो. कारण तुम्हाला माहित आहे की जर का तुमचं मनच एखाद्या कामामध्ये लागत नसेल तर तुम्ही 100% त्या ठिकाणी तुमचं देऊ शकत नाही. म्हणून आवडीच्या क्षेत्राची निवड करणं सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. तर सर्वात पहिली गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, तुमच्यावरती शनिदेवाचा प्रभाव आहे.
तर त्यामुळे शनीला आपण न्यायाची देवता मानतो, शनीला आपण कर्माची देवता मानतो. तर न्यायाची देवता असल्यामुळे जर का तुम्ही न्यायाच्या लाईनमध्ये गेलात, म्हणजे जर का तुम्ही लॉच्या लाईनमध्ये गेलात, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल वाईट करावं अशी इच्छा नसते. तुमची अशी इच्छा असते की सर्व व्यक्तींचं भलं व्हायला पाहिजे, त्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत सुद्धा घेता आणि तुमची पर्सनॅलिटी अतिशय पॉवरफुल असते. आणि म्हणूनच जर का तुम्ही लॉयर झालात तर मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी आणि जी भरकटलेली माणसं आहेत, ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, अशा लोकांना न्याय दिल्यापासून तुम्ही थांबणार नाही. कारण तुमची पॉवर जी आहे तुम्हाला स्वतःला माहीत आहे की तुमच्या अंगामध्ये किती पॉवर आहे, तुम्ही किती शक्तिशाली आहात आणि तुमचा जन्म हा किती भव्य आणि दिव्य कार्य करण्यासाठी झालेला आहात. शनिदेवाची एनर्जी तुम्ही स्वतः महसूस सुद्धा केलेली असेल, स्वतः अनुभवलेली सुद्धा असेल. म्हणूनच मी आपल्याला सर्वात पहिले सांगू इच्छितो की जर का तुम्ही लॉयर झालात, वकील झालात, तर आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी एक चांगला पॉवरफुल लीडर देवाच्या कृपेने त्यांना भेटू शकतो आणि तुम्हाला सुद्धा लोकांचा भलं केल्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप चांगला आनंद मिळू शकतो. म्हणून सगळ्यात पहिलं मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला लॉच्या फील्डला म्हणजे लॉयर, वकील, जज तुम्हाला अवश्य व्हायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही खूप पॉवरफुल आहात, तुम्हाला जी छोटी छोटी कामं असतात ती करण्यामध्ये तुमचा अजिबात रस नसतो, इंटरेस्ट नसतो. तुमची अशी इच्छा असते की मी ज्या क्षेत्रात जाईल टॉपच्या पोझिशनला मी पोहोचणार आणि तुम्हाला 10-15 लोकांना मॅनेज करायला आवडत नाही. तुमची अशी इच्छा असते की माझ्या हाताखाली 100, 200, लाखो लोक असायला पाहिजेत, एवढे तुम्ही स्वतः पॉवरफुल असता. म्हणूनच म्हणजे जर का तुम्ही पॉलिटिक्समध्ये गेलात, राजनीतीमध्ये गेलात, तर नक्की सांगू शकतो की काही वेळाने जर का तुम्ही खरंच मनापासून लोकांची मदत केलीत तर न्यायाची देवता शनिदेव तुम्हाला पक्का आणि चांगला टॉप लेवलचा राजकारणी बनवल्यापासून सोडणार नाही. त्याच्यासोबत मी आपल्याला सांगू इच्छितो की तुमची मनापासून इच्छा असते की लोकांचं भलं व्हायला पाहिजे, लोकांना दान पुण्य करावं अशी तुमची इच्छा असते आणि एवढे चांगले चांगले स्वप्न असल्यामुळे, कर्मप्रधान असल्यामुळे, दिवस रात्र तुम्ही कामामध्ये गुंतलेले असल्यामुळे, कारण जर का व्यवस्थित विचार केला तर ऑफिसमध्ये जर का तुमच्या ऑफिसचा टायमिंग 6चा असेल तर सर्व माणसं 6 वाजता निघून जातील, परंतु रात्री 10 वाजेपर्यंत जर का कोणी काम करत असेल ऑफिसमध्ये तर ती Mulank 8 असलेली व्यक्ती असते. म्हणूनच मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुम्ही स्वतःचा बिझनेस केला तर नक्की सांगू शकतो कठोर परिश्रम करून त्या छोट्या व्यवसायाला सुद्धा तुम्ही मोठ्या व्यवसायामध्ये कन्व्हर्ट करू शकता. म्हणून मंडळी मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्हाला स्वतःचा बिझनेसचा विचार सुद्धा अवश्य करायला पाहिजे. आता तिसरा आणि एक अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आपण या ठिकाणी समजून घेऊया. म्हणजे Mulank 8 असलेल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये संघर्ष खूप जास्त करावा लागतो, स्ट्रगल खूप करावा लागतो आणि स्ट्रगल करून आपण खूप खूप म्हणजे कधी कधी तर तुम्ही डिप्रेशनमध्ये सुद्धा जाता. तुम्हाला समजत नाही की माझ्या आयुष्यामध्ये एवढा स्ट्रगल का येतो, मला एवढं टेन्शन्स का येतो, प्रत्येक गोष्टीत मला अडचणी का येतात, का माझी प्रगती होत नाही. तर याच्यामागे आपल्याला सांगू इच्छितो की शनिदेवाचं खूप मोठं प्लॅनिंग आहे की तुम्हाला खूप मोठ्या लेवलला कार्य करायचं आहे. परंतु जर का तुमच्या आयुष्यामध्ये खरोखर अतिशय जास्त संकटे असतील तर मग मात्र तुम्हाला आपल्या हनुमानजीची, मारुतीरायाची पूजा करणं अत्यंत गरजेचं आहे. जर का तुम्ही दर शनिवारी मारुतीच्या मंदिरामध्ये गेलात, हनुमान चालिसाचं वाचन केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याच्यासोबत मंडळी मी आपल्याला सांगू इच्छितो की भगवान शिवशंकराची सुद्धा जर का तुम्ही आराधना केलीत, पूजा अर्चा केलीत तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. बस मला एक अत्यंत महत्त्वाचा सल्ला या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे की शनीचा प्रभाव असल्यामुळे आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही कोणतंही चुकीचं काम करायचं नाहीये. जर का तुम्ही चुकीचं काम केलं तर नक्कीच मंडळी भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठा नुकसान सहन करावा लागू शकतो. कारण शनिदेव न्यायाची देवता, जेव्हा साडेसाती येते तेव्हा लोकांची काय अवस्था होते तुम्हाला माहीत आहे आणि तुमच्यावरती तर डायरेक्ट शनिदेव देवाचा प्रभाव आहे. म्हणून शनिदेवाचे अप्रिय व्यक्ती होण्यापेक्षा शनिदेवाचे जर का तुम्ही लाडके व्यक्ती झालात, मेहनतीने अतिशय प्रामाणिकपणे जर का तुम्ही कष्ट केलेत, कारण शनिदेवाला आपण न्यायाची देवता मानतो आणि कर्माची देवता मानतो. न्याय म्हणजे प्रामाणिकपणा, कर्म म्हणजे काम. जर का तुम्ही इमानदारीने जर का कष्ट केलेत तर नक्कीच शनिदेव तुम्हाला चांगला फायदा देऊ शकतात. परंतु जर का तुम्ही लोकांसोबत बेईमानी केलीत, लोकांना फसवलं, चिटिंग केलीत तर नक्कीच सांगू शकतो की कोणत्याही देवतेमध्ये एवढी शक्ती नाही की ते तुम्हाला वाचवू शकतील. म्हणून लक्षात ठेवा, मेहनतीने आणि कष्टाने पैसे कमावले पाहिजेत. दुसरी गोष्ट, शनिदेवाचा प्रभाव असल्यामुळे शनिदेव सांगतात की कष्ट करा, मेहनत करा आणि इमानदारीने पैसे कमवा. परंतु जर का तुम्ही शॉर्टकटच्या मार्गाचा अवलंबन केलात, म्हणजे शेअर मार्केटमध्ये, लॉटरीमध्ये जर का तुम्ही गेलात तर कधीच हे तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. इनफॅक्ट शेअर मार्केटमध्ये जर का तुम्ही शॉर्ट टर्म गेनच्या नादी लागलात आणि लवकरात लवकर पैसे कमवण्याच्या नादी लागलात तर मी सांगू इच्छितो की तुम्ही 100% तुमचा नुकसान होणारच. म्हणून लक्षात ठेवा, शेअर मार्केट तुमच्यासाठी नाही आहे. हां, प्रॉपर्टीमध्ये जर का तुम्ही पैसे गुंतवलेत तर त्या ठिकाणी तुमचा चांगला फायदा हा अवश्य होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा की तुमच्यासाठी प्रॉपर्टी लकी आहे पण शेअर मार्केट लकी नाही आहे. तर मंडळी तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की Mulank 8 असलेल्या व्यक्तींचं, म्हणजे ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 8, 17 आणि 26 तारखेला होतो, या व्यक्तींचं जे काही आयुष्य आहे ते कशा प्रकारे आपण सुखमय, मंगलमय आणि आनंदमय करू शकतो आणि यांच्या आयुष्यामध्ये असलेला स्ट्रगल, जो ह्यांना संघर्ष करावा लागतो, त्याच्यामागे सर्वात महत्त्वाचं कारण काय असतं ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात समजलं असणारच. म्हणजे जर का आपली छोटीशी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक करा. सोबतच मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा.